नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गजानन विनायकराव नागपुरे. आपण अ, कृषी संमेलन दोन हजार पंचवीसमध्ये सांगली तुंग येथे आहे. आज आपण गुरु या टमाटोच्या वाणासंदर्भात आज माहिती घेणार आहोत. आज आपण बघतोय की गुरु ही जी टमाटोची व्हेरायटी आहे, याला आपण लाग बघू शकता किती आहे, प्रत्येक खालपासून ते वरपर्यंत आहे. आणि या व्हेरायटीचं विशेष असा, एवढा लाग असून सुद्धा शेंडा थांबत नाही, तसंच याची फुलगळ होत नाही, तसंच प्लास्टिक संदर्भात जे काही आजार संभवतात ते पण याच्यामध्ये फार कमी आढळतात. आणि या व्हेरायटीचं विशेष एक आहे की ही तिन्ही ऋतूला चालते. म्हणजे आपल्या इकडे उन्हाळ्यात मध्ये हे कोणतं वाण लावायचं हा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो, तर त्यावेळी सुद्धा हे वाण चालू शकते. गुरु या व्हेरायटीची रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, ही गुरु ही व्हेरायटी गावरान सेगमेंटमध्ये येते आणि माझी विनंती आहे की विदर्भातील ज्या शेतकऱ्यांना जास्त उत्पन्नाच्या दृष्टीनं आणि तिन्ही ऋतूमध्ये चालणारी व्हेरायटी जर पाहिजे असेल आणि भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल, आर्थिक लाभ करून घ्यायचा असेल, त्यासाठी त्यांनी Ardour Seedsची गुरु ही टोमॅटोची व्हेरायटी निवडावी अशी मी विदर्भातील शेतकऱ्यांना विनंती करतो. नमस्कार.